maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी भागामध्ये जास्त करून झोपडपट्टी आहे आणि या झोपडपट्टीमध्ये SRA अंतर्गत 500 स्क्वेअर फुटाचं घर मिळावं यासाठी मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्याकडे मागणी केली आहे. त्याचबरोबर पिंपरी विधानसभेमध्ये शिक्षण आणि आरोग्याचा प्रश्न आहे जो ऐरणीवर आहे. गेली 15 वर्ष झोपडपट्टी असेल तसेच पिंपरी मार्केट असेल या भागामध्ये विकास झालेला नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, अशी खंत माजी नगरसेवक बाळासाहेब ओव्हाळ यांनी केली आहे. ते आज माझी बहीण माझी ताकद या अनोख्या रक्षाबंधन कार्यक्रमात पत्रकारांशी बोलताना व्यक्त झाले. आपण जर बघितलं तर बेरोजगारी वाढलेली आहे. माझं विजन आहे की युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे. पिंपरीसारख्या मार्केटमध्येच हजारो तरुणांना रोजगार मिळू शकतो, मात्र आत्तापर्यंत तसं झालं नाही. माझं विजन आहे की पिंपरी विधानसभेमध्ये तरुणांना रोजगार मिळावा, त्याबरोबर येथील गोरगरिबांना चांगल्या प्रकारचं शिक्षण, त्याबरोबर चांगल्या प्रकारचे आरोग्य मिळावं, असं माझं विजन असल्याचं देखील माजी नगरसेवक बाळासाहेब यांनी आपलं मत व्यक्त केले. जनहित प्रतिष्ठा आयोजित माजी नगरसेवक बाळासाहेब ओव्हाळ यांनी माझी बहीण माझी ताकद या उपक्रमाअंतर्गत भव्य रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला जवळपास 10,000 महिलांनी उपस्थिती लावली आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी विधानसभेमध्ये आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी 2017ला RPI पक्षाचे माजी नगरसेवक हे 2017ला भाजपाच्या कमळ चिन्हावरती निवडून आले. त्याचनंतर त्यांचा जनसंपर्क जो आहे तो अतिशय दांडगा राहिलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि आजच त्यांनी माझी बहीण माझी ताकद या अनुषंगाने भव्य रक्षाबंधनाचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित केलेला आहे. आणि आपण बघू शकताय की या ठिकाणी शेकडो महिला ज्या आहेत त्या महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच अनुषंगाने आपण जे माजी नगरसेवक आहेत बाळासाहेब ओव्हाळ त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू आहे, अशातच आपण माझी बहीण माझी ताकद हा उपक्रम घेऊन भव्य रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. साधारणतः सकाळपासून हा कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे, जवळपास संध्याकाळ होत आलेली आहे. किती महिलांनी या रक्षाबंधन सोहळ्यात सहभाग घेतलेला आहे, काय सांगाल?
प्रथम मी तुमचं रिपब्लिक न्यूजचं आणि maharashtra18 news चॅनलचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आज या ठिकाणी जो महिलांचा समूह दिसतोय हा गेले 6 दिवसापासून आम्ही हा कार्यक्रम चालू केलेला आहे. आणि तुम्ही म्हणता लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची योजना आहे, चांगलं आहे, परंतु गेल्या 5 वर्षापासून मी आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये म्हणण्यापेक्षा रावेत माझ्या प्रभागामध्ये रक्षाबंधन महासोहळा सुरुवात केलेली आहे. आणि तो जो 50-60 महिलांपासून जो सुरुवात केलेला आपला रक्षाबंधन सोहळ्याचा कार्यक्रम होता, रक्षाबंधन झालं, भाऊबीज झालं, हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी प्रभाग 16 रावेत एरियामध्ये करत असतो. आता तो पिंपरी विधानसभेत करायचा आहे. तुम्हाला सांगायचं, तिकडं आम्ही जनहित प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या रावेतमध्ये आम्ही जनहित प्रतिष्ठान स्थापन केलं. त्याचं कारण होतं की महिला भगिनींना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, व्यवसाय मिळाला पाहिजे, ह्या माध्यमातून आपण ठरवलं आहे करायचं. आणि जनहित प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही महिलांचे सभासद वाढवत वाढवत आज आम्ही रावेत भागात 7,000 महिला सभासद आणि पिंपरी विधानसभेमध्ये टोटल 35,000, एकूण 42,000 महिला सभासद आहेत. ते तर कवर होत नाही, एवढा महिलांना एकत्रित बोलावल्यानंतर उद्या ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. म्हणून गेल्या 21 तारखेपासून आज आकुर्डी भागामध्ये, आकुर्डी झालं, पंचतारानगर, विठ्ठलवाडी, दत्तवाडी, आकुर्डी गावठाण, त्यानंतर विद्यानगर, रामनगर, मोहननगर, दत्तनगर, इंदिरानगर, आनंदनगर, चिंचवड, आता पिंपरीमधला मिलिंदनगर, बौद्धनगर, भाटनगर, सुभाषनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनी, अशा बौद्धनगर, ह्या अशा प्रत्येक एरियामधनं आज ही महिला आलेली दिसती. ह्या सर्व महिला भगिनीपर्यंत पोचायचं कारण की मला असं वाटतं की मी नाते जोडायसाठी आलेलो आहे आणि नातं जोडण्याचा प्रयत्न करतो. हा प्रत्येक प्रयत्न माझा ज्याप्रमाणे 60वरनं आम्ही आज 42,000वरती गेलो, हा लाखोपर्यंत जाईल आणि हा मेरू जो चालू केलेला आहे हा कुठेही थांबणार नाही, हे सतत चालू राहणार आहे.
आपण निश्चितच आपण बघतोय की पिंपरी असेल, चिंचवड असेल, या भागामध्ये अनेक झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि गेल्या 10 वर्षापासून या झोपडपट्ट्या ज्या आहेत, शिक्षण असेल त्याचबरोबर आरोग्य असेल, या दोन्हीही समस्यासाठी हे वंचित राहिलेलं आहे. तर आपण आज लाडकी बहिणीच्या अनुषंगाने माझी बहीण माझी ताकद हा उपक्रम घेऊन आलात. भविष्यात शिक्षण आणि आरोग्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात का?
100% तुमचं म्हणणे खूप योग्य आहे. आज आपण पाहतोय पिंपरी विधानसभेमध्ये झोपडपट्टीचा जास्त एरिया आहे. झोपडपट्टी जवळजवळ 72 झोपडपट्ट्या आहे, 40-42 झोपडपट्ट्या आपल्या पिंपरी विधानसभेत आहेत. आणि यामध्ये जो पूर्वी गेले 15 वर्ष झालं आज इथं विधानसभा स्थापित झाली, परंतु या विधानसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही, ना झोपडपट्टीमध्ये विकास झाला. आज त्या ठिकाणी ना एखादी ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही, जर आग लागली तर एखादा अग्निशमकची गाडी जाऊ शकत नाही किंवा आतमध्ये ड्रेनेज लाईन प्रॉपर होऊ शकत नाही. हे होण्यासाठी 100% प्रयत्न असन आणि त्यासाठी माझं विजन आहे की मी पिंपरीला एक वेगळ्या नजरेने पाहतो की पिंपरीमध्ये सर्वात जास्त आपण डेव्हलपमेंट करू शकतो. सर्वात जास्त विकास हा चिंचवड आणि भोसरीपेक्षा पिंपरीमध्ये होऊ शकतो, हा माझा निश्चय आहे आणि होणार 100%. त्याचं कारण तुम्हाला सांगायचं की पिंपरी विधानसभेमध्ये सर्वात जास्त जर जागा असेल तर सर्व झोपडपट्टीवासींची आहे आणि त्या जागेचं रूपांतर जर SRAच्या माध्यमातून डेव्हलपमेंट झालं तर त्या ठिकाणी शेकडो एकर जमीन पुन्हा विकासासाठी किंवा एखाद्या मोठ्या प्रोजेक्टसाठी आपल्याला तयार करता येईल, त्यासाठी मी हा प्रयत्न करेन. आणि त्या माध्यमातूनच आज माझा एक प्रश्न, मी शासनाला झोपडपट्टी धारकाला प्रत्येकाला 500 स्क्वेअर फीटचं घर मिळालं पाहिजे अशी माझी मागणी आहे. कारण तुम्हाला सांगतो, आपलं काय छोटं कुटुंब नसते. आज एक गरीब कुटुंब जे आहे ते गरीब कुटुंब एक कमीत कमी 6-7 जणांचं असतं. त्यामध्ये लहान मुलं 2-3 मुलं तरी असतात जे की शाळेत जातात, त्यांना अभ्यास करायलासुद्धा जागा नसती, अभ्यास करायला जागा नसती. जर तुम्ही विचार करा, एका कुटुंबामध्ये 7 मेंबर असतील आणि तो जर 10 बाय 10च्या रूममध्ये राहत असेल तर जागा उपलब्ध होत नाही आहे. म्हणून आपल्याला 500 स्क्वेअर फीटचं घर मी मागितलं आणि त्यातूनच शिक्षणाची प्रगती होणार आहे, कारण तीच मुलं पुढं देशाचं भवितव्य घडवणार आहेत. त्यासाठी मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांना अभ्यास करण्यासाठी या झोपडपट्टीचा विकास झाला पाहिजे. पण विकास होता होता सरकारला माझं एवढं म्हणणे राहील, मुख्यमंत्र्यांना मी निवेदन दिलेलं आहे की सर्व माझ्या झोपडपट्टी धारकांना 500 स्क्वेअर फीटचं घर मिळालं पाहिजे.
त्यातच आपण जर बघितलं तर पिंपरी विधानसभेमध्ये लघु उद्योग जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर आपला पिंपरी विधानसभा हा भाग जर बघितला तर आजूबाजूचे खेड्यापाडे असतील, याच्यात मोठं मार्केट इथं पिंपरी विधानसभेमध्ये पाहायला मिळतं आहे. तर लघु उद्योग जे आहेत, त्याचबरोबर छोटे मोठे व्यापारी आहेत, यांच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
पहिलाच विजन तुम्हाला सांगतो, आज पिंपरी म्हणलं तर एक मार्केट आहे, खूप मोठं मार्केट आहे. हा मार्केटचं हब आहे आणि खूप मोठं अजूनही होऊ शकतं. आजही आपल्याला जर त्या भाजी मंडई किंवा मार्केटमध्ये जर गेलं तर गटर ओपन असत आहेत, त्याच्यामध्ये घाण साचलेली आहे, अगदी चिकचिक झालेली असते पावसामध्ये तर पाहायलाच नको. मग एवढं जर हे प्रमाण आहे तर तुम्ही विचार करा, इथं आतापर्यंत तो विकास व्हायला पाहिजे होता, त्या ठिकाणी हजारो लोकांना व्यवसाय मिळायला पाहिजे होता. आणि माझा निश्चय आहे की मी इथल्या झोपडपट्टीतल्या नागरिकांना 100% रोजगार उपलब्ध करून देणार.
आत्ता आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये असेल किंवा भारतामध्ये असेल, एक बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही म्हणताय की रोजगार उपलब्ध करून देणार, तर तो कसा?
त्याचं कारण आज तुम्ही पहा, पिंपरीमधली जर एक भाजी मंडईचं एक उदाहरण घेऊया. BOT तत्वावरती ते पाठीमागं दिले होते, पण ते पूर्ण झालं नाही. पण तो आज जर तेच जर BOT तत्वावरती चांगल्या प्रकारे सुधारित नियम टाकून FSI वाढवून जर ती जर बिल्डिंग आपण जर 10 मजली केली तर 10 मजलीमध्ये हजारो गाळे तयार होतील आणि हजारो गाळ्याच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगतो की हजारो नागरिकांना त्या ठिकाणी व्यवसाय मिळेल. एकाला जर व्यवसाय मिळाला तर त्याच्या पाठीमागं तुम्हाला सांगतो आणखी पोट भरणारे 10 जण असतात आणि त्याच्या पाठीमागं काम करणारे 4 जण असतात. एका व्यवसायातून कमीत कमी 20 जणांना व्यवसाय मिळतो, मग 20 जणांचा परपंच चालू शकतो. अशा ठिकाणी जर आपण हजारो व्यवसाय उपलब्ध करून दिले तर तुम्हीच विचार करा, जनतेने विचार करावा की किती व्यवसाय तिथं रोजगार उपलब्ध होईल.
निश्चितच आपण बघतोय की पिंपरी जे आहे ते पिंपरी मार्केटमध्ये आपण बघितलं तर अनेक झोपडपट्ट्या आहेत आणि या झोपडपट्ट्याचं जे आहे SRAच्या अंतर्गत 500 स्क्वेअर फीट त्यांना मिळालं पाहिजे आणि याच अनुषंगाने जे आहे त्या रोजगाराच्या अनुषंगानेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे आहे ते बाळासाहेब ओव्हाळ यांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणेच अनेक विषय जे आहेत ते 15 वर्षापासून रखडलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि तेच विजन जे आहे ते पूर्ण करणार असल्याचं बाळासाहेब ओव्हाळ यांनी आपल्याला याद्वारे सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.